नमस्कार मित्रांनो, आपण पाहता शिरूर दर्शन न्यूज फोर्टीन. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. पालकमंत्री गिरीश महाजन यांनी केली नुकसानग्रस्त शेतीची पाहणी. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथे आज सायंकाळी साडेपाचच्या सुमारात संततधार पावसात लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी उदगीर रोडलगत असलेले शेतकरी ज्ञानोबा डोंगरे व गिरिजा पाटील यांच्या शेतात जाऊन नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली. ह्यावेळी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते गणेशदादा हाके पाटील, सरपंच मच्छिंद्र वाघमारे, उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे, उपविभागीय कृषी अधिकारी काळे, तहसीलदार उज्ज्वला पांगरकर, गट विकास अधिकारी अमोलकुमार अंदेलवार, तालुका कृषी अधिकारी सचिन बावगे, मंडळ अधिकारी विशाल केंचे, मंडळ कृषी अधिकारी संदीप ऐनुले, भगवान तवर, तलाठी नवनीत जामनिक यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे लातूर जिल्हा उपाध्यक्ष दिलीप पाटील यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी अशी पालकमंत्री गिरीश महाजन यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली. यावेळी प्रदेश कार्यकारिणी सदस्य गणेश कापसे पाटील, जिल्हा उपाध्यक्ष शिवराज पाटील आंबेगावकर, तालुका उपाध्यक्ष बालाजी पडोळे, शिवसेना नेते तथा ग्रामपंचायत सदस्य रणधीर पाटील, ज्ञानोबा डोंगरे यांच्यासह आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिरूर दर्शन न्यूज फोर्टीनसाठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.